नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे. मी जुन्या कपड्यापासून, जुन्या बेडशीट्सपासून, जुन्या साड्यांपासून गोधडी शिवायचं काम करतो. अशाच मी एका कस्टमरच्या 4 गोधड्या ह्या शिवलेल्या आहेत. तर ह्या गोधड्या मी कशा पद्धतीने शिवलेल्या आहेत त्या मी तुम्हाला आता दाखवणार आहे. मध्ये मी 8 ते 9 साड्यांचा वापर केलेला आहे. या गोधडीची लांबी जवळजवळ 8 फूट असते, 7.5 ते 8 फूट लांबी असते. 5.5 ते 6 फूट रुंदीला बनवतो आम्ही ही गोधडी. गोधडीवरती आपण 2 ते 2.5 इंचाचे असे बॉक्स बनवतो, जे की खूप जास्त मोठे पण नाही आणि खूप जास्त बारीक पण नाही, मीडियम साईजचे बॉक्स बनवतो. त्याच्यामुळे गोधडी खूप आकर्षक दिसते. तर चला आता मी ह्या एकाच कस्टमरच्या 4 गोधड्या शिवलेल्या आहेत. त्या चारही गोधड्या मी तुम्हाला आता एक एक करून ओपन करून दाखवतो मी कशा शिवलेल्या आहेत. तर ही पहा, ही पहिली godhadi आहे. ह्या पहिली गोधडीची ही फ्रंट साईड आहे, ही बॅक साईड आहे. पाहू शकता ही godhadi किती मोठी झालेली आहे. ही दुसरी godhadi शिवलेली आहे. पहा, या गोधड्यांमध्ये आपण 7 ते 8, 8 ते 9 साड्यांचा आपण वापर केलेला आहे. ही या गोधडीची बॅक साईड आहे. बॅक साईड पण खूप सुंदर झालेली आहे. ही तिसरी godhadi आहे. तिसरी गोधडीची ही फ्रंट साईड, त्याच गोधडीची ही बॅक साईड आहे. ही चौथी godhadi आहे. ह्या चौथी गोधडीची ही बॅक साईड आहे. तर पहा, आपण हे किती छान गोधड्या शिवलेले आहेत. जुन्या वेस्टेज कपड्यापासून ह्या गोधड्या शिवलेल्या आहेत. एकाच कस्टमरच्या ह्या चार गोधड्या होत्या. 350 रुपये आपण ह्या एका गोधडीची शिलाई घेतो. आणि या गोधडीवरती आपण बॉक्स पण 2 ते 2.5 इंचाचे याप्रमाणे बॉक्स बनवतो. जास्त मोठे बॉक्स पण आपण बनवत नाही, बरोबर मीडियम साईजचे बॉक्स बनवतो. जर मी शिवलेल्या गोधड्या आपल्याला आवडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मी गोधड्या कशा शिवतो. आणि जर नवीन माझ्या चॅनलवरती आपण आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका.